नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहतोय परतीच्या पावसानं पूर्ण मराठवाड्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांची नासधूस झालेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मांजरा पट्ट्यामध्ये जर पाहायला गेलं तर आपण पाहतोय मांजरा नदीला पूर आल्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळते. मराठवाड्यामधून मुख्य प्रवाह वाहणाऱ्या नद्या मात्र तेरणा, मांजरा, रेणा, तावरजा या नदीला मोठा पूर आलेला आहे. आणि आपण पाहिले आज कालच्याच रात्री लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी लातूरमध्ये लातूरच्या शाळेंना सुट्टी दिलेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नदीला पूर आल्यामुळं पूर्णतः शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे. नागरिकाला सतर्क राहण्याचं आव्हान या ठिकाणी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय मांजरा पट्ट्यामध्ये आत्तापर्यंत या ठिकाणी जी आहे नदीकाठी जी शेतकरी आहेत यांची आणखीनही कुणीही या ठिकाणी पाहणी केली नाही, म्हणून या ठिकाणी शेतकरी संतप्त झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. आताची जर परिस्थिती आपण पाहायला गेलं तर नदीकाठची जे ऊसं आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हे ऊसाचं जे नुकसान आहे न भरून निघणारं या ठिकाणी नुकसान आहे आपण या ठिकाणी पाहतोय. नदीकाठच्या शेतकऱ्यांची अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं पाहणी करण्यासाठी आत्तापर्यंत तरी स्थानिकचे आमदार खासदार या ठिकाणी कुणीही आले नाहीत. या ठिकाणी शेतकऱ्याची भावना काय आहेत आपण जाणून घेतोय, कशा प्रकारचे शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालंय. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल कशा प्रकारचं या ठिकाणी नुकसान झालंय आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांची आतापर्यंत पाहणी करण्यासाठी स्थानिकचे आमदार आले आहेत काय?
या ठिकाणी आतापर्यंत कोणीही आलेले नाही. पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळे शेताचं ऊसाचं पार नुकसान होऊन गेलं, पार बरबाद झालेलं झाले. का करावं, कोणचा आमदार येणार, कुणाला मतदान टाकावं, कुणाला का करावं, काही कळणार झाले. एवढी नुकसान झाले या ऊसाला, का करू सांगा, एवढा आडवा पडलाय, पाण्यानं वार वाहून गेलं, का करावं सांगा आता.
शेतकऱ्याच्या ही संतप्त भावना आपण या ठिकाणी पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय.
खायला महाग झालो.
जे नद्या आहेत या ठिकाणी मोठा पूर आल्यानं शेतकऱ्याचं या ठिकाणी मोठं नुकसान झालंय. हे नुकसान न भरून देणारं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. शेतकरी संतप्त आहेत या ठिकाणी. तर आपण पाहतोय स्थानिकचे आमदार किंवा खासदार या ठिकाणी आतापर्यंत कुठलेही या ठिकाणी पाहणी न करायला आल्यामुळे शेतकरी संतप्त आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आणि नदीकाठच्या शेतकऱ्यांचं हे मोठं नुकसान या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
मराठवाडा ग्रामीण बँकेतून, जिल्हा मध्यवर्ती बँकेतून कर्ज काढलो, ऊस लावलो, काहीतर कर्ज फिटन, लेकरा बाळाचं काहीतर कल्याण होईल म्हणून करायला गेलो तर सगळं पावसाच्या निसर्गानं पार माझ्या शेताची पार नुकसान होऊन गेली. कोणता आमदार येणार, खासदार येणार ना कोण तलाठी येणार. बघा, लातूर जिल्ह्यामधून सलगरा बुजुर्ग मधून बोलतो मी. सलगरा बुजुर्ग, बोरी, बोकणगाव, बिनग्यान सगळ्यांची अवस्था पाराशी होऊन गेली. रात्रीच्या पावसात वारं सुटलं, धुमाकूळ घातलं पावसानं, पार सत्यानाश करून टाकलं शेताचा माझ्या. कसं त्यांना फिडू?
पार वाटुळा वाटुळा करून टाकला. कसा सांगा सांगा, गेला पार ऊस गेला का मुळा तूर उपसून चालाय. कसं करावं लागेल सांगा.
तर आपण पाहिलंय 2 दिवसापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लातूर दौरा केला होता आणि या दौऱ्यामध्ये शेतकऱ्यांना 8,500 रुपये हेक्टरी या ठिकाणी, मात्र या 8,500वरती शेतकरी या ठिकाणी समाधानी झाला आहे का याचाच आपण आढावा घेण्यासाठी आज मांजरा पट्ट्यामध्ये या ठिकाणी हे बातमी करतोय. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, आत्ताच आपण पाहायला गेलं तर 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री आले आणि हेक्टरी 8,500 रुपये शेतकऱ्याला या ठिकाणी अनुदान देण्याचे त्यांनी घोषित केलंय.
आम्ही ते 8.5च्या आम्ही खुश नाहीत.
जवळ
हां हां मागणी काय, आमच्या मांजरा पट्ट्यात कुठलाही राजकीय नेता आला नाही आणि कर्मचारी मांजरा पट्ट्यात आला नाही.
बोला, काय मागणी काय आहे? पाणी मागणी
मागणी शासनाकडे काय देणार काय देऊन देऊन हेक्टरी? हां, 8,500 का व्हायलंय? हां, काय तर यावं, काय तर कमी जास्त नुकसान लातूर जिल्ह्यात बघावं यावं सगळ्यांनी ते.
मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालंय. हे आपण या दृश्यामधून पाहतोय. आणखीन काही शेतकरी आहेत, काय सांगाल, कशा प्रकारची मदत झाली पाहिजे शेतकऱ्याला मोठं नुकसान झालं? एकट्याच गेले.
शेतकरी म्हणून सांगायचं झालं तर आमच्या लातूर तालुक्यातील सलगरा, बोकंगाव, बिनग्याळ, बोरी, मुशिराबाद हा जो शिवार आहे मांजरा पट्टा, तर या शिवारामध्ये आत्तापर्यंत जवळपास 2 महिने झाला पाऊस काळ आहे, अतिवृष्टी झालेली आहे. भरपूर प्रमाणात नदीच्या पात्रानं पाण्यानं पूर्ण शिवार पाठीमागं तुम्ही पाहताय, पूर्ण अशा प्रकारे पूर्ण जवळपास मातीसहित वाहून गेली आहे आणि याची नुकसान भरपाई शासनानं तर शक्य नाही करणं, त्यातल्या त्यात शेतकऱ्याची एक भावना म्हणून एकरी 50,000 रुपयाप्रमाणे शासनानं अनुदान द्यावं, आमची कर्जमाफी करावी आणि नदी पात्रात ते जमिनी गेल्यात त्यांची योग्य ती नुकसान भरपाई आम्हाला शासनाने ताबडतोब युद्ध पातळीवर आम्हाला मिळवून द्यावी.
मांजरा पट्ट्यामध्ये जर पाहायला गेलं तर आपण बऱ्याच नद्या या ठिकाणी प्रवाह करतात आणि या प्रवाहामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा या ठिकाणी खचून गेलेला आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं या ठिकाणी जमिनी खचल्यामुळे नुकसान झालंय. तुमचं सुद्धा या शेती जर पाहायला गेलं तर वड्याच्या आणि नद्याच्या प्रवाहामध्ये भरमदामध्ये आहे. कशा प्रकारचं नुकसान झालंय शेताचं आता सध्याला पाहायला गेलं तर?
फार नदीची शेतं वाहून गेले, खड्डे पडले, फार शेतं वाहून जाऊन कुठली माती सध्या राहिली नाही, कुठली माती राहिली नाही, शेतं फार वाहून गेले नदीच्या कडेचे.
जवळ या, एकट्याच घ्या, त्याला सोडा.
ऊस गेले, सोयाबीन गेले, कुठलंच काही राहिलं नाही. लातूर मदत 50,000 हेक्टरी तर मदत मिळावी शेतकऱ्याला.
मदत कशा प्रकारची झाली पाहिजे?
या हिशोबाने द्यावं. 8,000नं का होणार आहे 8,000नं 4,000नं?
थांब की.
नीट सध्या होत नाही त्यातलं ते ही सध्या निघत नाही, वसन सध्या निघत नाही त्या शेतातलं नदीच्या कडेच्या.
पूर्ण राज्यभरामध्ये पाऊस चालू आहे, मग मदत देणं शक्य आहे?
बरं, तेवढ्या अपेक्षा काय, तेवढ्या जेवढी नदीच्या कडेनं इकडे गेलेले जेवढे आहेत लोक तेवढ्याला तर देवाला तर नदीच्या कडची पाणी करणं महत्त्वाचे आहे जास्त.
अपेक्षा? मांजरा पट्ट्यातील सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, सरकारनं या ठिकाणी संपूर्ण पंचनामे करून योग्य ती या ठिकाणी मदत मिळवून द्यावी. तुटपुंजा या मदतीनं 8,500 रुपयाच्या या थोड्याशा मदतीनं शेतकऱ्याचा उदरनिर्वाह भागत नाही. शेतकरी आज आत्महत्या करण्यास प्रवृत्त झालेले आहेत. आपण बघतो की वड्याच्या नदीच्या प्रवाहामध्ये पैप असतील, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी जे साहित्य आहे वाहून गेल्यानंतर शेतकरी घ्यायला गेल्यानंतर बरेच शेतकरी या ठिकाणी वाहून गेलेला सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये आमदार, खासदार कुणीही आत्तापर्यंत मांजरा पट्ट्यामध्ये या ठिकाणी खास केलं तर या ठिकाणी जे सलगरा, बोकणगाव, बिंदग्याहाळ या ठिकाणी या पट्ट्यामध्ये आणखीन तरी कुणी आलेलं नाही. शेतकरी संतप्त आहेत. तात्काळ या ठिकाणी मदत करण्याचं मागणी या ठिकाणी शेतकरी करत आहेत. लवकरात लवकर जर मागणी नाही झाली तर शेतकरी रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. शेतकरी संतप्त झालेल्या भावना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.